नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रमध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. आज जागतिक आदिवासी दिनानिमित्त धामणगाव विधानसभा क्षेत्रातील दत्तापूर येथे आदिवासी बांधवांची भेट घेऊन त्यांच्याशी आमदार प्रतापदादा अडसड यांनी संवाद साधला व त्यांच्या आनंदात सामील झाले. आदिवासी बांधवातर्फे आदिवासी दिनानिमित्त आयोजित शोभायात्रेत आमदार प्रताप अडसड यांनी उपस्थिती दर्शवून त्यांच्या पारंपरिक नृत्यकलेमध्ये सहभाग दर्शविला. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, धामणगाव रेल्वे.